नमस्कार, Chavan goat farm, नारायणगव्हाण, तालुका पारनेर, जिल्हा अहमदनगर. तुम्ही हा व्हिडिओ जो पाहतात तो 100 शेळ्यांचा पूर्णपणे लॉट आहे. क्वालिटीमधल्या बिटलच्या शेळ्या आहेत, लागवडयोग्य ब्रिडर आहेत, लागवडयोग्य पाटी आहेत. जे महाराष्ट्रातील तमाम शेतकरी आहेत ज्यांना बिटलमध्ये कामकाज करायचं आहे त्यांनी चव्हाण गोट फार्मशी संपर्क करायचा आहे. तुम्हाला पूर्णपणे आपला जो माल आहे तो व्हॅक्सिनेटेड असेल, पूर्ण लसीकरण केलेलं असेल, ET असेल, PPR असेल, FMD असेल, प्रत्येक व्हॅक्सिनची नोंद असेल आणि जंतनाशक हे सर्व करून आपल्या वातावरणामध्ये पूर्णपणे माल हा सेट करून तुम्हाला मिळणार आहे. या ज्या शेळ्या आहेत ह्या अत्यंत उत्तम प्रतीच्या आहेत, तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता. आणि खरेदी करण्यासाठी सुद्धा तुम्हाला तुमच्या नजरेसमोर 100 ते 120 शेळ्यांचा स्टॉक हा तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता. कारण मार्केटमध्ये आता खूप अफवा उठलेली आहे, 1 लाखाला शेळी, 1.5 लाखाला शेळी, परंतु तुम्ही या सगळ्या गोष्टींना बळी न पडता शेळीची किंमत साधारण क्वालिटीमधली घेतली, जशी क्वालिटी असेल तसे पैसे मोजावे लागतात, ही बाब अगदी खरी आहे. परंतु आपण परिस्थितीचा विचार करता स्वतः आपण माल पंजाबवरून आणतो आणि महाराष्ट्रातल्या तमाम शेतकऱ्यांना माल पोहोचवतो. याचं उद्दिष्ट हेच आहे का महाराष्ट्रामध्ये उत्तम प्रतीचं ब्रीड हे सक्षम व्हावं व आपला जो शेतकरी वर्ग आहे, तरुण वर्ग आहे, जो भटकलेला वर्ग आहे, जेणेकरून हा उत्तम प्रतीमध्ये किंवा चांगल्या एका मार्गदर्शनामध्ये हा व्यवसायामध्ये घडावा या उद्देशाने हा केलेला व्यवसाय आहे. जरी मी काम करत असेल, दोन पैसे कमवत असेल, तरी यामध्ये माझी खूप सारी मोठी मेहनत आहे आणि त्या मेहनतीमध्ये तुमच्या साऱ्या शेतकरी बांधवांचा मला सपोर्ट आहे, म्हणून हा व्यवसाय आपला चांगला चालत आहे तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने. त्यामुळं तुम्ही आपला जो तुम्हाला फार्म करायचा आहे तो सध्या तुम्ही बिटलमध्ये जर वळवला तर तुमचे होणारे जे पिल्लं आहेत हे चांगल्या प्रतीने आपण ग्रुपच्या माध्यमामधून असेल, इंस्टाग्रामच्या माध्यमामधून असेल, यूट्यूबच्या माध्यमामधून असेल, ही तुमची चांगल्या प्रतीची आपण विक्री करून देऊ. ही तुम्हाला आजच व्हिडिओच्या माध्यमामधून मी आज सगळ्यांना ग्वाही देतो. आणि ज्या आपल्याला खरेदी करायच्यात या शेळ्या शक्यतो आपण पाटी खरेदी करायच्यात, जेणेकरून आपला जो फार्म आहे हा एकदम तरुण आणि तडफदार होऊन जाईल आणि होणारी जी पिल्लं आहेत ही चांगल्या प्रतीची होतील. त्यासाठी तुम्ही लांब कान आणि चांगला स्पंज असलेला, बोन साईज चांगला असलेला आणि स्ट्रॉंग सुदृढ अशी शेळी तुम्ही खरेदी करायची. आणि हा सर्व माल तुम्हाला हवा असेल तर तुम्हाला सध्याला एकमेव गोट फार्म म्हणजे Chavan goat farm. कारण चव्हाण गोट फार्मवरती आजच्या डेटला 100 ते 120 बिटलची क्वांटिटी अवेलेबल आहे आणि प्रत्यक्ष आपण ट्रेडिंग जरी करत असलो तरी पूर्णपणे आपल्या घरी येऊन तुम्ही पाहू शकता, आपल्या फार्मवर येऊन तुम्ही पाहू शकता. पूर्णपणे मालाचं आपण चांगल्या प्रतीचं नियोजन करत आहोत.
आणि पूर्ण आपली फॅमिली या मालाचा सेटअप चांगल्या प्रतीने काम करून हा पूर्णपणे माल आपण सेट करत आहोत. आणि जी शेळ्यांची साईज आहे ही तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता, अत्यंत स्ट्रॉंग, अत्यंत चांगली साईज आहे. म्हणजे दोनदात पाटी, लागवडीयोग्य पाटी असतील, शेळ्या असतील, मोठ्या साईजमध्ये लागवडीयोग्य ब्रीडर असतील. जेव्हा आपण टेक्निकल पद्धतीने कामकाज करू तेव्हाच आपण शेळीपालनामध्ये एका व्यवसायामध्ये आपण सक्सेसफुल झाल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे आपण मार्केटमध्ये, कारण बोलण्याचे शब्द आहे ते, ही गावरान कोंबडीच खायला मिळाली पाहिजे, पण गावरान कोंबडी तयार व्हायला 12 महिने लागतात, 6 महिने लागतात. परंतु आज आपल्याला व्यवसाय म्हणून जर करायचा असेल तर आपण सुद्धा मार्केटमध्ये अपडेट राहणं खूप गरजेचं आहे. कारण आपण जर जुन्या लोकांना खाऊ घालत बसलो जुन्या पद्धतीचं तर आपल्याला दोन पैसे मिळायचं राहून जाईल आणि आपल्या कुटुंब हे एक प्रकारचं मागं राहून जाईल. त्यासाठी आपण कामकाज हे मार्केटच्या तुलनेमध्ये कामकाज केलं पाहिजे आणि आपण सक्सेसफुल कामकाज केलं पाहिजे, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. Chavan goat farm करून तुम्हाला ज्या आपण शेळ्या करणार आहोत यांना पूर्णपणे तुम्हाला मालाचं आणि मोलाचं मार्गदर्शन लाभणार आहे. आणि तुम्ही आपला जर हा व्हिडिओ यूट्यूबला पाहत असेल तर तुम्ही शेअर करायचा आहे, चॅनल आपला सबस्क्राईब करायचा, जेणेकरून महाराष्ट्रातील नवनवीन शेतकऱ्यांना पूर्णपणे मालाची संगोपनाची माहिती जाईल आणि एक चांगल्या प्रतीचा माल तुम्हाला किंवा नवीन आपल्या शेतकऱ्यांना, तरुण वर्गाला मिळून जाईल. आणि इंस्टाग्रामवर जर पाहत असेल तर तुम्ही आपल्या चॅनलला फॉलो करायचे, शेअर करायचे, जेणेकरून नवीन नवीन शेतकरी आहेत ते इतरत्र कुठं फसले जाऊ नयेत म्हणून व्हिडिओ हा त्यांच्यापर्यंत पोहोचवायचा आहे. होता येईल तेवढा आपला चॅनल शेअर करायचा आहे, जेणेकरून माल हा शेतकऱ्यापर्यंत उत्तम प्रतीचा पोहोचला पाहिजे आणि क्वांटिटी आणि क्वालिटी या दोन्हीही गोष्टींचं तारतम्य ठेवून हा माल तुम्ही Chavan goat farm बिंदास खरेदी करायचा आहे. धन्यवाद. नमस्कार. Chavan goat farm, नारायणगव्हाण, तालुका पारनेर, जिल्हा अहमदनगर. आज आपण व्हिडिओ काढण्याचं कारण असं आहे की आपल्या चव्हाण गोट फार्मवरती खूप जबरदस्त क्वालिटीमध्ये फिमेल आलेले आहेत, ज्यांची क्वालिटी आणि दर्जा, मालाची साईज, मालाची कालांची लेंथ, लागवडयोग्य पाटी असतील, लागवडयोग्य शेळ्या असतील, लागवडयोग्य ब्रीडर असतील, मोठ्या स्ट्रक्चरमधल्या काही शेळ्या असतील, जेणेकरून आपल्या महाराष्ट्रातले जे शेतकरी बांधव आहेत त्यांना एक यशस्वीरित्या गोट फार्म चालू करता येईल. या दर्जाच्या शेळ्या Chavan goat farm नारायणगाव येथे महाराष्ट्रातील तमाम शेतकऱ्यांच्या आग्रहास्तव आपण आणलेल्या आहेत. पूर्णपणे माल व्हॅक्सिन केलेला आहे की त्यामध्ये PPR असेल, FMD असेल, ET असेल, ETचा बूस्टर असेल, गोटपॉक्स असेल, जंतनाशक असेल, हे सर्व व्हॅक्सिनेटेड माल आपण चव्हाण गोट फार्मवरती अवेलेबल केलेला आहे. ज्या शेतकरी वर्गाला बीटलमध्ये कामकाज करायचं आहे, यशस्वीरित्या कामकाज करायचं आहे, अशा शेतकरी बांधवांनी, तमाम तरुण वर्गांनी आपला वेळ वाया न घालवता कोणत्या का होईना व्यवसायामध्ये यशस्वीरित्या वाटचाल करायची आणि आपलं एक व्यवसाय, एक तरुण उद्योजक, एक तरुण शेतकरी वर्ग या मार्गाने आपल्या व्यवसायाला चालना देऊन चालू करायचा आहे, जेणेकरून तुमचा व्यवसाय चालू होईल, तुमच्या कुटुंबासाठी जे 1500ची उलाढाल आहे हीही चालू होईल चांगल्या प्रतीची. यासाठी आपण कोणत्या का होईना व्यवसायामध्ये उतरणं खूप गरजेचं आहे. असाच निर्णय आम्ही सुद्धा घेतलेला आहे आणि आम्हाला जो व्यवसाय योग्य वाटला या व्यवसायामध्ये आम्ही कामकाज चालू केलं आहे. त्यामध्ये शेळीपालन असेल, कुक्कुटपालन असेल, गाईपालन असेल, या तरुण वर्गाला ज्या क्षेत्रामध्ये आवड आहे याच क्षेत्रामध्ये तरुण वर्गाने उतरलं पाहिजे. बळजबरीने एखादा विषय आपण करतो त्यामध्ये 10-5 लाख रुपये लॉस होण्याचे चान्सेस असतात. तर मी सांगतो तुम्हाला, तरुण वर्गाने आपण शेळी पालनामध्ये उतरणं खूप गरजेचं आहे. कारण आज मटण शेती ही खूप मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. कारण आपण शेळी पालन न म्हणता याला मटण शेती म्हणूयात. कारण मटण शेती तुम्ही आज पाहू शकता, प्रत्येक घरामध्ये आठवड्याला कमीत कमी 3 ते 4 वेळेस मटण होतं. त्यामुळं वाढता मटणाचा विचार करता वाढता शेळी पालनाचं दूध, वाढता शेळी पालनाचं तूप असेल, दूध असेल, लेंडी खत असेल, सेंद्रिय पद्धतीची शेती असेल, या सगळ्या गोष्टी यामधून साध्य होतात. त्यामुळं तरुण वर्गाने शेळी पालनामध्ये उतरायचं आहे आणि यशस्वीरित्या आपलं कामकाज चालू करायचं आहे. आणि तुम्ही शेळ्या आपण ज्यावेळेस रानातून थोडा फिरून येतात त्यावेळेस शेळ्यांना ओला चारा भेटतो, विविध प्रकारचे वनस्पती भेटतात. आल्यानंतर आपण त्यांना थोडंसं तुरभुस्सा वगैरे टाकतो. तुरभुस्सा टाकल्यानंतर सुका चारा खाल्ल्यानंतर ते पाणी वगैरे जे घेण्याचं प्रमाण आहे ते पाणी पण चांगल्या प्रमाणामध्ये पितात. आणि अशाच प्रकारचं आपण संगोपन केलं तर आपल्याला कळतं पण, समजा एखाद्या शेळी टेम्परेचर वगैरे असेल, कोण खात नसेल तर अशी साईडला जी शेळी उभी राहते तर हिचा ताप वगैरे चेक करून तिला ट्रीटमेंट करणं गरजेचं असतं. हे आपल्या खायला टाकल्यानंतर सकाळीच आपल्या लक्षात आलं पाहिजे, हे लक्षात घ्यायचं. या स्वरूपाचं जर आपण नियोजन व्यवस्थित केलं तर आपल्या आजार आणि उपचार यांचं संगोपन लक्षात येईल आणि आपला जो गोट फार्म आहे तो व्यवस्थितरित्या सक्सेसफुल होईल. आपण ज्यावेळेस संध्याकाळ झाल्यानंतर शेळ्या चरण्यासाठी सोडतो, तुम्ही पाहू शकता त्यावेळेस उन्हाचा पारा हा कमी असतो, म्हणजेच सूर्यास्त व्हायला चालू होतो. आणि अशा सूर्यास्त व्हायला चालू झाल्यानंतर आपण <clears throat> शेळ्या जर चरायला सोडल्या तर त्या सावली असल्यामुळं चारा चांगल्या पद्धतीने उचलतात आणि एक मुग्ध पद्धतीने चारायला चालू करतात. अशा पद्धतीने आपण शेळी पालनाचं नियोजन करायचंय. शेळीला विविध प्रकारचा झाडपाला खायला आवडतो. तुम्ही व्हिडिओमध्ये सुद्धा पाहू शकता, इथं बोर असेल, वेगवेगळ्या प्रकारचे सुबाबळ असेल, टणटणी असेल, हरळ असेल, त्यामध्ये अनेक प्रकारचं वेगवेगळं गवत उगवलं जातं जिथं पाण्याचा भाग असेल तिथं. अशा प्रकारच्या चाऱ्यामध्ये आपण जर शेळी फिरवली तर तिला विविध प्रकारचा चारा भेटतो, लोह भेटतं, कॅल्शियम भेटतं, आपल्याला मिनरल मिक्सचर देण्याची गरज पडत नाही. कारण या ज्या गरजा आहेत त्या सर्व शेळी पालनाच्या चाऱ्यामधून पूर्ण होतात. जेव्हा शेळी बंदिस्त असेल शेळी ज्यावेळेस बंदिस्त असेल त्यावेळेस तिला विविध प्रकारचे घटक भेटले जात नाही, कारण आपण घरी असल्यामुळं एक ठराविक प्रकारचाच चारा देतो. त्यामध्ये शेळीला वास्तविक पाहता प्रत्येक घटक भेटला जात नाही. मग आपल्याला मिनरल मिक्सचर, त्यामध्ये कॅल्शियम असेल, लिव्हर टॉनिक असेल, हे देण्याची गरज पडते. शेळीला फॉस्फरस कमी पडलं जातं, त्यासाठी शेळी शक्यतो संध्याकाळी 1-1.5 तास आणि सकाळी 1-1.5 तास ही शेळी फिरून चरली गेली पाहिजे. त्यावेळेस शेळी तंदुरुस्त राहील. हे सगळ्यांनी विसरायचं नाही. प्रत्येकाने राजा व्हायचं नाही, कारण उंटावरून शेळी राखता येत नाही या म्हणीचा उपयोग तुम्ही अगदी शेळी पालनासाठीच हे करायचं आहे. म्हणजेच काय, आपण जर राजासारखा इकडे तिकडे फिरत राहिलो आणि शेळी पालन जर आपण बंदिस्त केलं तर शेळ्या ह्या खराब म्हणजे तब्येतीने खराब झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणजे लाखाचे म्हणतात 12,000 होतं, त्या पद्धतीने 20-30 हजाराच्या शेळीचे 3,000 किंवा 13,000 होणार. त्यामुळेच आपण शेळी पालनाचं काटेकोरपणे नियोजन करायचं आहे आणि आपला शेळी पालन व्यवसाय सक्सेस करायचा आहे. आणि जे नवीन शेळी पालक आहेत यांना योग्य असं मार्गदर्शन प्रत्येकाने करायचं आहे, कारण आपल्या हिंदू धर्मामध्ये खास करून आपण युवक, तरुण युवक जो वर्ग आहे याला व्यवसायासाठी मार्गदर्शन करून पुढे नेण्याचा प्रयत्न करायचा आहे. धन्यवाद.